ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय सतर्क. पुरोगामी महाराष्ट्र आज पुन्हा एकदा हादरला. काळजावर घाव घालणारी, संताप आणणारी आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी अतिशय क्रूर अशी घटना महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यात घडली आहे. सामूहिक बलात्काराची तक्रार मागे घेण्यासाठी नराधमाने एका महिलेला आणि तिच्या पतीला विवस्त्र करून मारहाण केली. यापूर्वी अशा घटनांचा इतिहास असणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातच हे पुन्हा एकदा घडलंय. अहमदनगर पुन्हा एकदा हादरलंय. या महिलेवर 2016 मध्ये सामूहिक बलात्कार झाला होता. एवढ्या घृणास्पद अत्याचाराला बळी पडलेल्या या पीडितेलाच आरोपींनी धमकी द्यायला सुरुवात केली. पीडिता आणि तिच्या कुटुंबियांवर फिर्याद मागे घेण्यासाठी दबाव टाकण्यात येत होता आणि 24 जानेवारीला पीडिता आणि तिचा पती यांचं अपहरण करण्यात आलं. त्यांना अज्ञात ठिकाणी नेण्यात आलं. दोघांनाही विवस्त्र करून मारहाण करण्यात आली. त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून मारून टाकण्याची धमकी देण्यात आली. त्याचा व्हिडिओ सुद्धा शूट करण्यात आला आणि तो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. बलात्कार प्रकरणातले 8ही आरोपी सध्या जामिनावर आहेत. धक्कादायक बाब म्हणजे यात पोलिसांचाही सहभाग असल्याचा गंभीर आरोप पीडितेनं केलाय. त्यामुळे महाराष्ट्राला सुन्न करणाऱ्या या घटनेतल्या दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी आहे.
पण जेव्हा आम्ही शुद्धीवर आलो तेव्हा आम्ही एक पॅक बंद खोलीत होतो. तिथं बरेचसे लोक होते. तिथं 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 बरेचसे लोक होते. तिथं आम्ही गेलो तेव्हा मग आम्ही पूर्ण घाबरलो होतो. ते आम्हाला बोलायला लागले. तिथं नाव नाव सांग.
सांगा ना.
आणि तिथं अर्जुन वाघ, तुषार वाघ, बंडू मतकर, अरुण मतकर, हिराज मतकर, सुभाष कराळे, रंगा जाधव आणि दिलीप नागरे, तिथे एवढे लोक होते तिथं. आणि तिथं आणखीन दोन माणसं होते, ते आम्हाला अनोळखी होते. ते म्हणले का आम्ही पोलीस आहेत. ते म्हणले तुमचं डिवोर्स झालं तरी तुम्ही एकत्र कसं काय राहता आणि पोलिसांच्या नादी लागता काय तुम्ही? त्यांनी आमचे आधी लाथाबुक्कीने हाणमार केली त्यांनी आम्हाला. नंतर आमचेच कपडे काढले आणि आमचे हातपाय बांधले, आम्हाला असं उलटं लटकवलं. ते दोन पोलिसांनी आम्हाला आमच्या अंगावर पेट्रोल टाकू टाकू हाणलं आम्हाला. ते हाणाच्या टायमाला आम्हाला सांगायचे ते मग हे वर्करच्या विरोधात तुम्ही सुप्रीम कोर्टात जर गेले नसते तुमच्यावर ही वेळच आली नसती म्हणे. तुम्ही पोलिसांच्या नादी लागत काय म्हणे, तुम्हाला किती वेळा समजून सांगितलं तरी तुम्ही ऐकत नाही, जसं सांगितलं तसं करीत नाही. तर लई वेळ बऱ्याच वेळ त्यांनी आम्हाला तसं उलटं लटकून ठेवलं, लई हाणमार केली, आमच्या पूर्ण अंगाची आग होत होती आमच्या. नंतर ते म्हणले तुम्ही इथून पुढं अजूनच सांगतो, तुम्ही कोणत्याच केशीला हजर राहू नका आणि आम्ही जसं सांगितलं तसं करा मग तुम्ही. मग आम्ही म्हणलं नाही करणार, नाही तक्रार बी नाही करणार म्हणलं आम्ही, कोणत्या केशीला हजर बी नाही राहणार आम्ही. त्यांनी आम्हाला हातपाय सोडले, यांना बाजूला घेतलं, त्यांनी यांची वेऱ्या काढून घेतली. ते म्हणले यांनी जर केस केली ना आपल्याला परत तर आपण असं सांगू की यांनीच देऊन बलात्कार केला, आणि आमची जर केस केली ना तुम्ही पुढं तर आम्ही असं सांगू आम्ही तुम्हाला मग मारून टाकू, मग असं म्हणू की टेन्शनमध्ये यांनीच आत्महत्या केली.
आम्ही आशा पण सिद्ध करून दाखवू म्हणे, आम्ही पोलीस आहेत, आमच्या नादी नका लागू, आम्ही आमच्या पोलीस खाकीचा रंगच दाखवतो तुम्हाला, असं बोलायचे ते आम्हाला. तर मग त्यांनी आमच्या हातपाय सोडले. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही कुठं तक्रार करणार नाही आणि काहीच करणार नाही. मग त्यांनी आम्हाला परत एका गाडीत बसवलं आणि मागं आणून सोडलं.
त्यांचं काय म्हणणं होतं? कुठली केस मग काय केस आहे पूर्वीची तुमची?
376ची केस होती. त्यांनी माझ्यावर बलात्कार केला आहे म्हणून मी केस केली होती त्यांच्या. मग ते म्हणतात की त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. मग ते म्हणतात केस मागं घे. मग त्यांना वाटतं मग आम्ही जर वेगळं झालं तर बरोबर मग केस मागं घेते ते, म्हणून ते आम्हाला एकत्र राहून देत नाही.